हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी वेगळा असा नाश्ता बनवणार आहे. तर त्यासाठी पहा, एक मी बाउल घेतलंय. त्या नाश्त्यासाठी बघा का कोथिंबीर चिरलेली आहे, मेथी चिरलेली आहे, ही हिरवी मिरची, हा टोमॅटो आणि किसलेला बटाटा घेते. एक बटाटा आहे बारीक असा किसून घेतलेला आहे, कच्चा बटाटा. हे पहा, कच्चा बटाटा घेते. ही हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, मेथी. आता हे सर्व एकत्र करायचे आपल्याला. तर याच्यामध्ये प्रथम 2 चमचे आपण बेसन घेऊ. 2 चमच्याच्या मापाने बेसन घ्यायचंय. हे पहा, 1 वाटी रवा घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचंय. चवीनुसार मीठ घालायचंय. लिंबूचा रस किंवा थोडंसं दही घातलं तरी चालेल, 2 चमचे. थोडी हळद, थोडं लाल तिखट, 1 चमचा धना पावडर. आता सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सर्व व्यवस्थित घेते आता मी मिक्स करून. हे पहा, आता हे 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे. म्हणजे जरा आपला जो रवा घातलेला आहे ना बारीक, तो जरा फुलून येईल. वेळ असेल तर 10-15 मिनिटं ठेवा, पण कमीत कमी 5 मिनिटं तरी ठेवलंच पाहिजे. खूप पातळ पण नाही करायचे आपल्याला आणि खूप घट्ट पण नाही करायचे. आता हे 5 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया.
हे पहा, 5 मिनिटं आता झालेलं आहे. हो का, ह्या पद्धतीने असं झालेलं आहे. अजून थोडंसं पाणी घालूया आता आपण. खूप घट्ट पण आता रवा फुलून आलेला आहे ना, त्यामुळे जरा घट्ट झालं होतं. व्यवस्थित सेट झालेला आहे आता हा. आता याच्यामध्ये आपण एक इनोचं पाकिट घालणार आहोत. तोपर्यंत मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. एक पाकिट घालायचं आहे. ॲक्टिवेट होण्यासाठी थोडं पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झालेलं आहे बघा. हे पहा, आपण तवा आता गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. त्याला तेल लावून घेऊया. त्यावर थोडे तीळ घालून घेऊया. आता आपला एक बॅटर घालून घेऊया. खूप पातळ नाही करायचं आहे आपल्याला. आता साईडने तेल सोडून घेऊ. आता झाकण ठेवूया त्याच्यावर 2 मिनिट तरी. हे पहा, 2 मिनिट झालेले आहे. आता खोलून पाहू आपण. हे बघा, सहज आपलं निघत आहे. आता उलट करून घेऊया. याच्यावर थोडं तेल लावूया आणि पुन्हा ह्या साईडने 1-1.5 मिनिट म्हणजे छान असं भाजून निघेल.
हे पहा, दुसऱ्या साईडने पण 2 मिनिट झालेले आहे. झाकण काढून पाहूया. हे पहा, किती छान असं झालेलं आहे आपलं. आता मी दुसरं पण बनवून घेते. आता हे काढून घेते. हे पहा, किती छान असा कलर पण आलेला आहे. आता पुन्हा आपण तेल लावून घ्यायचंय. हा माझा लोखंडी तवा आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय. पुन्हा तेल लावून घ्यायचंय. थोडेसे तेल टाकून घेऊया पुन्हा. पुन्हा असं पसरून घेऊया. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एका साईडने 2 मिनटं. आता सर्व मी असेच बनवून घेते. हे पहा, आपलं दुसरं पण तयार झालेलं आहे. बघा, छान असं फुलून आलेलं आहे. हे पहा, झालेले आहेत. याला रव्याचा चिला म्हणलं तरी चालेल. एवढे भरपूर अशा आपण भाज्या पण घातलेल्या आहे. आपली ही रेसिपी तयार. तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एकदम असा टेस्टी, हलका फुलका, हेल्दी असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही दही चटणी बरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता.